करत जाऊन आमच्या.
बस येते. आता एक महिना झाली यांची, एक वेळेस येते, एक वेळेस येत नाही.
ते सांगायला लावा ना त्यांना, बस चालू करा, बस चालू करा.
आधी यांना ते कोकरे.
माझे नाव राणी निवृत्ती सपकाळ आहे. आम्ही ढोरपगावला शाळेत जातो. आमच्या शाळेचे नाव श्री कोकरे विद्यालय आहे. आमची सकाळची बस वडजी भेंडीला जाते आणि आम्हाला शाळेपर्यंत सोडून देत नाही, आम्हाला बसस्टँडपर्यंत सोडून देते. आमची बसस्टँडपर्यंतची शाळा 1-2 किलोमीटर आहे. तिथून आम्हाला तिथून पायी जाणं पडते. संध्याकाळची बस येत नाही, आम्हाला 6 किलोमीटर पायी जाणं पडते.
याच्या आधी बस येत होती का?
हा, येत होती आणि शाळेपर्यंत जात होती.
केव्हापासून हा समस्या आहे तुम्हाला?
15 दिवस झाले.
ठीक.
माझे नाव विशाखा जितेंद्र इंगळे आहे. मी भालेगावची राहणारी आहे. मी ढोरपगावला अपडाऊन करते. माझ्या शाळेचे नाव श्री कोकरे विद्यालय आहे. आमच्या पासवर भालेगाव ते श्री कोकरे विद्यालयापर्यंतचा प्रवास हा आहे लिहिलेला, पण आम्हाला ते ढोरपगावपर्यंत सोडून देते आणि कंडक्टर आम्हाला बोलतात की तुमची क्लास बंद करतो, असं तसं काय नाही, धमकी देत राहतात आम्हाला.
केव्हापासून ही समस्या आहे तुम्हाला?
15 दिवस झाले ही समस्या आम्हाला चालू झालेली आहे आणि आमची बस आहे ना, वर्जीला चालली जाते.
सकाळची बस कधी येते?
सकाळची बस 9:30ला येते आणि कोकरे नाही, ढोरपगावपर्यंत सोडून देते. ढोरपगावपासून ती बस वर्जीला जाते. वर्जीचे विद्यार्थी घेऊन खामगावला चालली जाते. म्हणजे
आम्हाला पायी जायला
आम्हाला पायी जाणं.
आणि सायंकाळीची काय समस्या आहे तुमची?
संध्याकाळी येतच नाही बस. म्हणजे 5चा टाइम आहे पण ते 7ला येते. आम्ही म्हणजे आम्ही 6 किलोमीटर मग पायदल येतो.